होती, ते आता घड्याळ चिन्ह घेऊनच मैदानात उतरणार आहेत. तर कसं वाटतं अमोल कोल्हेंना, काय वाटतं, किती जड जाईल?
मला वाटतं हे आव्हान मला विचारण्यापेक्षा हा प्रश्न त्यांना विचारला तर जास्त बरं पडेल, कारण ज्या घड्याळा विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती ते घड्याळ चिन्ह घेऊन जाताना म्हणजे ही वेगळीच गंमत समोर येईल आणि लावरे तो व्हिडिओचे अनेक प्रयोग तुम्हाला बघायला मिळतील.
कारण आज त्यांनी म्हणलंय सर्वाधिक
पण आता गंमत अशी आहे की अ, अजित पवारांचं असं म्हणणं आहे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांमधून सांगितलं जाते, शिरूरला शिवसेनेतून आणून घड्याळावरती उभा केलेला उमेदवार ते निवडून आणतात, असं या आधी एकदा झालंय.
नाही पण
मला असं वाटतं की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीसमोर इतक्या मोठ्या नेत्यांना उमेदवार आयात करावं लागणं हेच आदरणीय पवार साहेबांच्या विचारावर चालण्याचं यश आहे, हेच एकनिष्ठ असण्याचं यश आहे. आणि असं कुणाला जे काही वाटत असेल, मला असं वाटतं की निष्ठा या शब्दाला महाराष्ट्र आणि मराठी माणूस किती किंमत देतो, किती महत्त्व देतो, हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच सर्वसामान्य मायबाप मतदारांना जे जे गृहीत धरतात त्या सगळ्यांना महाराष्ट्रातला मतदार, महाराष्ट्रातला स्वाभिमानी मराठी माणूस हे नक्की दाखवून देईल.
एक आर्टिकल एक एक
परवा चंद्रकांत पाटील बारामतीत असं म्हटले की शरद पवारांना पाडायचे, ही संधी आहे आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना.
कसं आहे, आदरणीय दादा अशा अनेकदा असे स्टेटमेंट्स देत असतात, त्यांनी खरोखर मनापासून मनोरंजन.
त्यांनी आव्हान दिलंय, चुटकी वाजवली, सांगितलं की कुछ भी करो, हमको पवार का पराभव चाहिए.
दादा आणि
चुटकी चुटकी वाजवून त्यांनी आव्हान दिलंय.
नाही, मी असं कसं आहे की मनोरंजन फक्त सिनेक्षेत्रात होतं असं नाही, मनोरंजन अशा काही बाईट्स बघून सुद्धा होतं, यापेक्षा जास्त काय बोलायचं.
दोन हजार एकोणीसचा बदला घेणार असं त्यांनी आवाहन केलंय.
खडकवासला मतदारसंघामध्ये प्रचार करत असताना.
दोन हजार एकोणीसचा बदला घेणार असं आढळराव पाटील म्हणतायत.
मी ते विधान ऐकल्यानंतर मला सुद्धा थोडासा धक्का बसला, कारण मला असं वाटलं की प्रत्येकाचा एक हेतू समोर असतो आणि जर हेतू शुद्ध असेल तर संपूर्ण आपल्याला विश्व हे आपल्या मदतीसाठी उभं असतं. आणि असे जर आपण जे म्हणताय ते उमेदवार जर दोन हजार एकोणीसचा बदला घेण्यासाठी उतरत असतील तर माझ्या त्यांना शुभेच्छा आहे, पण मी असा कोणताही बदला घेण्यासाठी उतरत नाही, तर माझ्या मायबाप शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, युवकांचा आणि महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा आवाज हा संसदेत पोहोचवण्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय. त्यामुळे बदल्याची भावना ही नक्कीच माझ्या मनात नाही, त्यांच्या मनात असेल तर मी त्यांना एवढं.